नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण सरासरी या टॉपिकमधील जे काही अवघड प्रश्न आहेत त्या अवघड प्रश्नाची सिरियल आज आपण पाहणार आहोत. पहा काय आहे, एका वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे, पहा विद्यार्थी माहीत आहेत का तुम्हाला? नाही. सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय पंधरा पॉईंट आठ वर्ष आहे. त्याच्यानंतर पहा वर्गातील मुलांचे, इथं पहा मुलांचे सरासरी वय सोळा पॉईंट चार वर्ष आहे. त्याच्यानंतर मुलींचे सरासरी वय मुलींचे सरासरी वय पंधरा पॉईंट पा चार वर्ष आहे. तर वर्गातील काय विचारताना विचारले तर वर्गातील एकूण विद्यार्थी किती असं तुम्हाला विचारलेलं आहे. मग अशा वेळेस समीकरणांना सोडवण्याच्या ऐवजी एकदम आपण काही सोप्या पद्धतीने हा प्रश्न कसा सोडवता येईल याच्याकडे लक्ष देऊया. पहा मग एक काम करू, सुरुवातीला मुले आहे इथं मुले लिहून घेऊ आणि या साईडला इथं मुले आहेत मुली लिहून घेऊ आपण. ओके, मग आता बघा मुलांची सरासरी किती आहे बघा बरं, इथं मुलांची सरासरी किती आहे सोळा पॉईंट चार आहे. मग इथं मुलं मुलांची सरासरी सोळा पॉईंट चार लिहू. इथं मुलींची सरासरी किती आहे बघा, इथं मुलींची सरासरी पंधरा पॉईंट चार वर्ष आहे. आणि या दोघांची एकत्रित या दोघांची एकत्रित सरासरी किती दिली बघा बरं आपल्याला इथं पंधरा पॉईंट आठ वर्षे दिलेली आहे. पंधरा पॉईंट किती वर्षे दिलेले आहे आठ. आता लक्षात ठेवा, हा समोरासमोर फरक काढायचा. कसा फरक काढायचा? समोरासमोर असा असा लक्षात ठेवा. मग समोरासमोर फरक म्हणजे काय, पंधरा पॉईंट आठ मधून पंधरा पॉईंट आठ मधून पंधरा पॉईंट चार गेले, किती राहतंय बघा बर, हा तुमचा हा इथला किती राहतोय पंधरा पॉईंट आठ. इकडे आपण साईडला करूया पंधरा पॉईंट आठ वजा पंधरा पॉईंट चार किती येतोय बघा इथं फरक चार शून्य शून्य म्हणजे तुमचा आला झिरो पॉईंट चार. ओके, किती आला ह्यांचा झिरो पॉईंट चार. नंतर या दोघांचा फरक आपल्याला इथं लिहायचा आहे, म्हणजे इथं आपण वजाबाकी तुम्हाला करून दाखवतो. सोळा पॉईंट चार पंधरा पॉईंट आठ किती येते बघा, आठ किती चौदा, आठ सहा चौदा, एक शून्य परत शून्य म्हणजे आली झिरो पॉईंट सहा. लक्षात आलं? हा समोरासमोरचा फरक काढला आपण. इथे तुम्हाला इथे एक वजाबाकी करून दाखवलेले आहे आणि इथे एक वजाबाकी करून दाखवलेले आहे. या दोघांची आपण काय केली वजाबाकी. आणि मग लक्षात ठेवा ह्यांचं जे पॉईंटच्या पुढची घर आहे त्याचाच अर्थ ही मुलांची संख्या दाखवते, ही मुलींची संख्या दाखवते. ओके, आणि मग पॉईंटच्या पुढची घरं दोन्हीकडे कशी आहेत सारखीच आहे, म्हणून ते निघून जातील डायरेक्टली. किंवा तरी पण तुम्हाला मी इथं सांगतो, मुले आणि आपल्याला इथं मुली यांचं गुणोत्तर काढायचंय झिरो पॉईंट चार झिरो पॉईंट सहा आहे, तर डायरेक्ट आपण काय करूया चार छेद सहा घेऊ, चालेल. पहा पॉईंटच्या पुढची घरं दोन्हीकडे अंशात आणि छेदात समान असतील तर ते शून्य देऊन निघूनच जातात अशीही, बरोबर आहे. मग बे दुने चार बे त्रिक सहा म्हणजे मुलं आणि मुली यांचं गुणोत्तर किती आलं तुमच्याकडे दोनास तीन असं आलं. मग आपल्याला एकूण विद्यार्थी काढायचे आहेत. पहा एकूण विद्यार्थी, मग एकूण विद्यार्थी बरोबर त्यांच्या आपल्याला गुणोत्तरांची बेरीज करावी लागेल. बघा दोन अधिक तीन बरोबर, म्हणजे याचा अर्थ गुणोत्तराच्या स्वरूपात एकूण मुले आणि मुली या गुणोत्तरांची बेरीज केली तर पाच झाले. तुमच्याकडे मुले आहेत आणि सरासरी देखील त्यात मुलांची आहे एकूण विद्यार्थ्यांची, तर तुम्ही एकूण विद्यार्थी काढू शकता. म्हणजे पाच गुणिले पाच गुणिले काय होईल बघा बरं, पाच गुणिले तुमची एकूण विद्यार्थ्यांची किती आहे पंधरा पॉईंट एकच मिनिट पंधरा पॉईंट आठ. मुलं आणि मुली यांची एकत्रित सरासरी किती आहे पंधरा पॉईंट आठ. मग आपण गुणू इथे या पंचाट्टे चाळीसला शून्य, हात चालाला चार, पाचा पाचा पंचवीस आणि चार एकोणतीस, हात चालाला दोन, पाच एक पाच आणि दोन सात, पण पॉईंटच्या पुढे एक गड आहे, इथं पॉईंट दिला जाईल. म्हणजेच तुमचे एकूण विद्यार्थी किती झाले इथं एकोणऐंशी एकोणऐंशी एकोणऐंशी. कधी कधी तुम्हाला गुणोत्तर देखील विचारलं जातं, फक्त गुणोत्तर विचारलं तर दोन असतील, एकूण विद्यार्थी विचारलं तर एकोणऐंशी. ओके, चला अजून एक असाच प्रश्न बघू पुढे आपण. पहा, एका वर्गातील मुलांचे सरासरी वय बघा इथं एका वर्गातील मुलांचे सरासरी वय पंधरा पॉईंट पाच वर्ष आहे व मुलींचे सरासरी वय मुलींचे सरासरी वय सोळा पॉईंट पाच वर्ष आहे. आणि मुलं आणि मुली बघा इथं दोघांचं एकत्रित सरासरी वय किती आहे तुमच्याकडे, मुले व मुली यांचे एकत्रित सरासरी वय किती आहे बघा इथं सोळा. आणि दिले काय प्रश्नामध्ये बघा, वर्ष असून जर एकूण विद्यार्थी तीस असतील तर मुलींची संख्या किती. म्हणजे कधी तुम्हाला गुणोत्तर विचारतील तर कधी तुम्हाला डायरेक्ट एकूण देऊन त्यापैकी एकाचे विचारतील. ओके, मग आता आपण सोडवूया हा प्रश्न. इथं लिहू पहिलं आपण एका साईडला मुले लिहू, या साईडला मुली लिहू. सेम त्याच पद्धतीने आपण सोडवूया. मुलांचं सरासरी वय किती होतं बघा इथं, मुलांचं सरासरी वय पंधरा पॉईंट पाच वर्ष होतं. पंधरा पॉईंट किती होतं पाच. मुलींचं सरासरी वय किती होतं सोळा पॉईंट पाच होतं. मुलींचं सरासरी वय किती होतं सोळा पॉईंट. आणि ह्या दोघांचं एकत्रित सरासरी वय किती होतं बघा बरं सोळा होतं. म्हणजे ह्या दोघांचं एकत्रित सरासरी जे वय आहे ते इथं मध्ये लिहून टाकायचं. ओके, आणि मग आपण काय करूया आता या दोघांमधला पाठीमागच्या उदाहरणात जसा फरक काढला तसा काढूया. मग इथे समोरासमोरचा फरक म्हणजे काय, सोळा पॉईंट पाच वजा सोळा झिरो पॉईंट पाच आला, बरोबर नाही. आणि पंधरा पॉईंट पाच वजा सोळा इथंही झिरो पॉईंट पाच आला. म्हणजे लक्षात येईल तुमच्या इथं मुले आणि मुली बघा, मुले छेद मुली यांचं जर गुणोत्तर विचारात घेतलं तर पाच छेद पाच येतंय तुमचं. पाच छेद किती येतंय पाच, कारण पॉईंटच्या पुढे दोन्ही गरज समान आहे, ती ते निघून जातील, म्हणजे तुमचं डायरेक्ट पाच छेद पाच राहील. मग पाच एक पाच, पाच एक पाच, म्हणजे गुणोत्तर आलं एकास एक. याचाच अर्थ हे जे काही एकूण विद्यार्थी आहेत त्याच्यातून आपल्याला मुलींची संख्या काढताना त्यांचं गुणोत्तर जर सारखं आलं असेल, समान आलं असेल तर लक्षात ठेवा या तीस म्हणजे इथं कसे समान प्रमाणात आहे, कशा आहेत समान प्रमाणात. मग आपल्याकडे एकूण विद्यार्थी किती आहेत बघा वरती, एकूण विद्यार्थी तीस आहेत. एकूण विद्यार्थी किती आहेत पहा, एक मिनिट, एकूण विद्यार्थी किती आहेत आपल्याकडे पहा, एकूण विद्यार्थी त्यांनी तीस दिलेले आहेत. मग तीस ची जर मला समान प्रमाणात फोड करायची म्हणलं तर मला तीस ची समान प्रमाणात फोड पंधरा पंधरा अशी होईल. म्हणजे इथं मुले देखील पंधरा आहेत आणि मुली देखील पंधरा आहेत आणि माझे एकूण विद्यार्थी देखील तीस आहेत. का तर गुणोत्तर समान आलं. गुणोत्तर समान आलं म्हणजे या तीस ची फोड सुद्धा मला समान प्रमाणात करावी लागेल. मुली आणि मुली मला समानच दाखवायला लागतील, म्हणून मुलींची संख्या किती आली तुमची पंधरा. ऑप्शन मध्ये आहे का पहा बरं, आहे ऑप्शन क्रमांक दोन. ओके, आता पुढचं पाहूया. पहा, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी पंधरा वर्ष आहे व त्यापैकी पंधरा विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी बारा आहे. बघा, आणि उरलेल्या, शब्द काय आहे, उरलेल्या, उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी, विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी सोळा पॉईंट सोळा वर्ष आहे. तर एकूण विद्यार्थी किती? बघा, आपल्याला काय विचारलं, एकूण विद्यार्थी किती. आता मुले मुले असलं म्हणलंच नाही इथं, इथं सगळे विद्यार्थी म्हणले, पंधरा विद्यार्थी उरलेले विद्यार्थी. मग एक काम करू आपण, इथं पंधरा विद्यार्थ्यांची सरासरी किती आहे बघू आपण. इथं हे पंधरा विद्यार्थी आणि हे उरलेले विद्यार्थी, बघा हे काय झाले तुमचे उरलेले विद्यार्थी. मग इथं पंधरा विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी किती आहे बघा, इथं वरती हे दोघांची एकत्रित आहे. पंधरा विद्यार्थ्यांची सरासरी किती आहे बारा. पंधरा विद्यार्थ्यांची इथं थोडक्यात लिहू आपण सरासरी, सरासरी आणि उरलेल्या विद्यार्थ्यांची सरासरी किती आहे बघा इथं सोळा आहे. आणि या दोघांच्या एकत्रित सरासरी किती वरती दिली तुम्हाला पंधरा दिलेली आहे. ओके, मग आता ह्यांचा आपण जसं मगाशी काढत होतो तसं त्याच पद्धतीने इथं करूया. सोळा आणि पंधरा मधला फरक किती येतोय बघा इथं एक. ओके, बारा आणि पंधरा मधला फरक किती येतोय इथं तुमचा तीन. किती येतोय तीन. मग आपल्याला काय विचारलं, एकूण विद्यार्थी किती. मग आपण काय करणार सांगा, एकूण विद्यार्थी बरोबर एकूण विद्यार्थी बरोबर एक अधिक तीन बरोबर किती आलं तुमच्याकडे चार. आणि मग एक अधिक तीन म्हणजे ही एक पंधरा विद्यार्थ्यांचं गुणोत्तर एक आहे, उरलेल्या विद्यार्थ्यांचं गुणोत्तर तीन आहे. मग एक अधिक तीन किती झाला तुमचा चार. मग एकूण गुणोत्तराच्या बेरजेला एकूण विद्यार्थ्यांनी जर गुणलं तुम्ही विद्यार्थ्यांच्या सरासरीने तर तुम्हाला एकूण विद्यार्थी भेटतील पंधरा. मग पंधरा चोक साठ म्हणजे तिथं एकूण विद्यार्थी किती आहे तुमच्याकडे साठ. ऑप्शन मध्ये आहे का बघा बर, आहे. किंवा तुम्ही इथेही काढू शकला असता, कुठे की इथं बाबा पंधराचं इथं गुणिले पंधरा केला असता, इथंही पंधरा केला असता, कारण दोघांची एकशी व्हॅल्यू सारखी आहे. परत पंधरा आणि पंचेचाळीसची बेरीज केली असती साठच आले असते. आणि असंही गेलो तरी आपलं उत्तर किती आलंय साठच आलंय. ओके, धन्यवाद.